विकास ही अविरत चालणारी प्रक्रिया आहे. या तत्वावर विश्वास ठेवून आमदार राहुलदादा कुल यांनी बोरीऐंदी गावामध्ये सातत्याने स्थानिक कामांना प्राधान्य दिले आहे. बोरीऐंदी गावामध्ये तब्बल चौतीस कोटी तीस लाख रुपयांच्या विकास निधीतून गावाच्या परिसरामध्ये अनेक विकासकामे पूर्णत्वाला आली आहेत. त्यामुळे ग्रामस्थ मंडळींमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जलजीवन मिशन अंतर्गत राहुलदादा कुल यांनी बोरीऐंदी येथे नऊ कोटी चोवीस लाख रुपयांच्या निधीतून नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी दिली आहे. ही योजना पूर्ण झाल्यानंतर ग्रामस्थांना नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार आहे. बोरीऐंदी गावाला अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी I D D S योजनेतून सहा कोटी तेहतीस लाख रुपये निधीतून नवीन तेहतीस बावीस केव्ही उपकेंद्र उभारण्याचे प्रस्तावित आहे. तर पाच कोटी पंच्याण्णव लाख रुपये निधीतून उभारण्यात येणाऱ्या उपकेंद्रास मंजुरी मिळाली आहे. ही कामे मार्गी लागल्यास येथील विजेचा प्रश्न संपुष्टात येणार आहे. आमदार राहुलदादा कुल यांच्या दूरदृष्टीतून गावात तब्बल नऊ कोटी रुपये निधीतून रस्त्यांची कामे सुरू आहेत. बोरीऐंदी ते दरेकरवाडी ताम्हणवाडी रस्ता दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. बोरीऐंदी ते ताम्हणवाडी रस्ता सुधारणा दोन कोटींचा निधी. बोरीऐंदी भरतगाव रोड ते होलेवस्ती रस्ता एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये. बोरीऐंदी ते डाळिंब रस्ता सुधारणा एक कोटी रुपये. बोरीऐंदी ते भरतगाव रस्त्याची सुधारणा एक कोटी पन्नास लाख रुपये. येथील ग्रामस्थांचा प्रवास सुखकर होणार आहे. शिवाय रस्तेमार्ग हा गावाच्या प्रगतीचा मार्ग असल्याने गावाच्या विकासालाही चालना मिळणार आहे. बोरीऐंदी डाळिंब रस्त्यावर कंजारभट वस्तीजवळ पूल बांधकाम करण्याच्या कामास मंजुरी मिळाली असून त्यासाठी दीड कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बोरीऐंदी येथे राहुलदादा यांच्या पुढाकाराने एक कोटी चौदा लाख रुपये निधीतून तीन बंधारा बांधकामांची कामे हाती घेण्यात आली असून त्यापैकी एकाचे काम पूर्णत्वाला गेलंय, तर उर्वरित दोन बंधाऱ्यांना मंजुरी मिळाली आहे. बोरीऐंदी गावात पायाभूत सुविधांसाठी राहुलदादांनी उपलब्ध करून दिलेल्या पस्तीस लाख रुपयांच्या निधीतून नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे सुरू असलेले बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. गावातील स्मशानभूमी परिसर विकासासाठी व सुशोभीकरणासाठीही राहुलदादांनी भरघोस निधी दिला आहे. आरोग्य केंद्र संरक्षण भिंत बांधण्याचे काम पूर्ण झाले आहे. जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती करण्यात आली आहे. अंगणवाडी इमारत बांधण्याचे कामही पूर्ण झाले आहे. तसेच कॅनॉलवरील विहिरीवर गावठाण फीडरवरून वीज पुरवठा करण्याचे काम पूर्ण झाले आहे. तसेच या प्रकल्पांचाही फायदा गावाला होणार आहे. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांच्या प्रयत्नांमधून बोरीऐंदी गावाच्या विकासाला गती मिळाली आहे. राहुलदादा कुलच विकासाचे हे चक्र अविरत सुरू ठेवू शकतात. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही त्यांच्याच पाठीशी उभं राहण्याचा आणि त्यांना विक्रमी मतांनी निवडून देण्याचा निर्धार आपल्याला करायचा आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.